लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस असल्यामुळे बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील वडवणी शहरामध्ये मोठ्या धूमधडाक्यात साजरा होत असून श्री धनराज अप्पा मुंडे यांच्या माध्यमातून आणि मित्रमंडळाच्या माध्यमातून श्री आज शालेय विद्यार्थ्यांना पेन, वह्या व खाऊचे वाटप होत असून बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि वडवणी तालुक्याच्या धर्तीवर लोकनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून श्री साजरा होत असल्यामुळे न भूत न भविष्य आपल्या लाडक्या नेत्याला जन्मदिनी उदंड आयुष्य भरभराट लाभून श्री त्यांना आयुष्य लाभो म्हणून श्री त्यांच्यावर शुभेच्छा वर्षाव होत असून श्री धनराज अप्पा मुंडे यांना परिचर आणि प्रेमदासजी राठोड माजी नगरसेवक यांनी स्तुत्य उपक्रम राबविलेला असल्यामुळे त्यांच्या सर्वत्र अभिनंदन होत आहे. आणि धनराज अप्पा मुंडे यांना परिचर साहेब, आपण बीड जिल्ह्यातील वडवणी शहरामध्ये एक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून चांगले पाऊल उचललेले असल्यामुळे आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना उदंड आयुष्य लाभो यांच्या माध्यमातून श्रीच आपण वाढदिवसाचे औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप, वृक्षारोपण व सामाजिक उपक्रम राबवित असल्यामुळे हे महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आणि त्यांना उदंड आयुष्य लाभण्यासाठी आपण शुभेच्छाच्या माध्यमातून श्री काय सांगू इच्छिता?
महाराष्ट्राचे आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाचे औचित्य साधून या ठिकाणी वडवणी तालुक्यामध्ये एक सामाजिक उपक्रम राबवावा असं मला वाटलं, म्हणून या ठिकाणी शालेय साहित्य वाटप, रुग्णांना फळे वाटप आणि वृक्षारोपण आम्ही वडवणी तालुक्यात करत आहेत. आणि साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना उदंड आयुष्य लाभो याच्याकरता आम्ही सामाजिक उपक्रम राबविलेला असून श्री भविष्यात देखील त्यांना शोभेल असे कार्यक्रम करून दाखवू व आमच्यातर्फे शहरवासियांच्या तर्फे वडवणी तालुक्यातील आणि वडवणी शहरातील नागरिकांच्या माध्यमातून श्री या लाडके नेते सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रतिक्रिया देतात. सदरील या वसतिगृहाच्या माध्यमातून श्री विद्यार्थ्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण, फळे वाटप व रुग्णांना फळे वाटप व वह्यांचे वाटप होत असल्यामुळे माजी नगरसेवक वडवणी नगर पंचायतचे प्रेमदासजी राठोड साहेब यांना आपण विचारू, सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून श्री आपण हे स्तुत्य उपक्रम राबविलेले असल्यामुळे मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त काय सांगू इच्छिता?
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र देवाभाऊ फडणवीस यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सेवा गुरुकुल, संस्कार गुरुकुल व ज्ञानगंगा गुरुकुल येथे वह्या वाटप व मुलांना फळ वाटप कार्यक्रम धनराज अप्पा यांच्या आदेशाने आम्ही गुरुकुल येथे कार्यक्रम आयोजन केलं आहे व वृक्षारोपण गुरुकुलमध्ये आयोजन केलं आहे. तरी तरी ज्ञान संस्कार गुरुकुल व ज्ञानराधा गुरुकुलचे संचालक आहेत, आपण त्यांना.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या जन्मदिनी सामाजिक उपक्रम ठेवलेला असल्यामुळे साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रतिक्रिया आम्ही लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना बोलतात. अशी प्रतिक्रिया या वडवणी नगरपंचायतचे माजी नगरसेवक प्रेमदासजी राठोड साहेब व धनराज मित्र मंडळाच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवित असलेले धनराज अप्पा मुंडे लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेस, बीड.